हॅलो हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत कमीत कमी तेलाचा वापर करून बनवूया कोथिंबीर पुदिन्याचा फ्लेवर असलेला पोह्यांचा चिवडा. मध्यम आचेवर प्रथम पोहे भाजून घेऊया. अशा पद्धतीने थोडे पोहे घेऊन मध्यम आचेवर व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. पण छान भाजले बघा, कलर न बदलवता अशा प्रकारे हे पोहे भाजून घ्यायचे. आवाज तर बघा किती असा कुरकुरीत असा आवाज आला पाहिजे, म्हणजे हे पोहे बऱ्याच दिवस सादळत नाही. मुळात भाजतानाच अशा पद्धतीचे हे पोहे भाजायचे, म्हणजे मस्तपैकी असे कुरकुरीत हे पोहे भाजले गेले. ते आता काढून घेऊया. प्रमाणानुसार तेल टाकून घेऊया. आपल्याला शेंगदाणे आणि बाकीचे साहित्य तळून घ्यायचं. प्रथम पाववाटी शेंगदाणे तळून घेऊया, काढून घेऊया. असे कुरकुरीत छान शेंगदाणे होऊ द्यायचे, म्हणजे चिवडा सादळत पण नाही आणि दिसायला पण खूप छान दिसतात. दाताखाली छान कुरकुरीत असे लागतात. मी आता टाकून घेत आहे थोडेसे काजू. मीडियम आचेवर तळूया. तळून झाले तर ते काढून घेऊया. एका प्लेटमध्ये व्यवस्थित काढून घ्यायचं सगळं. फुटाण्याच्या डाळ्या आहे प्रकारे डाळ्या पण छान तळून झाल्या तर त्या साईडला काढून घेऊया. यामध्ये तुम्ही मनुके टाकू शकता आवडत असेल तर. डाळ्या तळून झाल्या तर त्यानंतर टाकूया हिरव्या मिरचीचे तुकडे. मिरच्या छान तळल्या गेल्या त्या पण काढून घेऊया. कढीपत्ता तळून घेत आहोत. मस्त खरपूस होऊ द्यायचा. आता कडा कढीपत्ता छान कुरकुरीत झालाय, असा मस्त कुरकुरीत होऊ द्यायचा आहे कढीपत्ता. त्याचा असा आवाज आला पाहिजे कुरकुर, तो काढून घेऊया. आता त्यामध्ये आपण प्रथम पुदिना तळून घेत आहोत. आज आपण पुदिना आणि कोथिंबीरचा फ्लेवर असलेला पोह्यांचा चिवडा बनवत आहोत.
तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे कोथिंबीर छान तळून झाली, काढून घेऊया. मीठ टाकलंय, थोडंसं सायट्रिक ऍसिड टाकलेलं आहे. याऐवजी आपण लिंबू सुद्धा पिळून टाकू शकतो किंवा आमचूर पावडर पण वापरू शकतो. त्यानंतर चार चमचे साखर टाकलेली आहे, तर ती आपण प्रथम मिक्सरला फिरून घेऊया. आपलं हे साहित्य बारीक झालेलं आहे, तर ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण हे तळून घेतलेला कोथिंबीर आणि पुदिना तो पण बारीक करून घेऊया. बारीक झालेला आहे. हे शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपण ते टाकून घेऊया. एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. गॅस बंद ठेवायचा. त्यामध्ये टाकून घेत आहे चिमूटभर हिंग आणि हळद, पाव चमचा हळद टाकलेली आहे. असं मस्त या फ्लेवरचा, पुदिना आणि कोथिंबीरच्या फ्लेवरचा हा आपला ग्रीन चिवडा तयार होणार आहे. आता हा भाजलेला जो चिवडा आहे तो एकत्र करूया. व्यवस्थित असं एकत्र करायचं आहे. हलक्या हाताने एकत्र करायचा, म्हणजे पोहे आपले पोह्यांचा तुकडा पडत नाही. त्यानंतर आपण हे तयार केलेली पिठी साखर, सायट्रिक ऍसिड आणि मीठ हे सर्व साहित्य असे एकत्र करून घेऊया. लागलं तर पुन्हा टाकता येतं, थोडं थोडं टाकायचं, थोडी चव बघितल्यानंतर पुन्हा टाकू शकतो. आणि आता आपण सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेऊया. अशा प्रकारे आपला हा पुदिना कोथिंबीरीचा पोह्यांचा चिवडा खाण्यासाठी कमीत कमी तेलाचा वापर करून बनवलेला असा हा खमंग व खुसखुशीत कोथिंबीर पुदिनाचा फ्लेवर असलेला चिवडा खाण्यासाठी तयार. अशा प्रकारचा चिवडा तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसं झाला आहे तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.